तुम्हाला खंबे पाजायचे, दारू प्यायची, तुम्हाला अफू द्यायची, तुम्हाला बेशुद्ध करायचं आणि तुमच्याकडून मतदान करून घ्यायचं. तर आपण कृपा करून डोळे उघडा, कुणाच्याही भूल थापाला बळी पडू नका. जागे व्हा, जागे व्हा. वैजापूर तालुक्याचा, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या स्वतःचा विचार करा की अरे आपण किती दिवस गरीब राहायचं आहे. माझे वडील गरीब, आजोबा गरीब, पंजोबा गरीब, आपल्याला आता यापुढे गरीब राहायचं नाही आहे. प्रत्येक घरामध्ये आपल्याला एका मुलीला मुलाला उच्च शिक्षण द्यायचं आहे, त्यांना मोठे उद्योग सुरू करून द्यायचे आहे, त्यांना मोठ्या नोकऱ्या द्यायच्या आहे आणि ते कुटुंब आपल्याला श्रीमंत करायचं आहे. प्रत्येक कुटुंब आपल्याला श्रीमंत करायचं आहे आणि हे करण्यासाठी तुमची साथ लागेल. या काही पोकळ गप्पा नाही आहे. अरे दिल्लीमध्ये सत्ता बदलली अरविंद केजरीवालनी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या कोण आहे मुख्यमंत्री त्यांनी सत्ता बदलली. बदल हा कुणीही करू शकतो, त्यासाठी खूप मेजॉरिटीच पाहिजे असं नाही आहे. बदल करण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत या आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाका. तालुक्यामध्ये किती रस्ते खराब आहेत विचार करा, किती ठिकाणी रस्त्यांची गरज आहे, किती ठिकाणी तलावाचे कोल्हापूर धरणाचे ते दरवाजे तुटलेले आहेत, किती ठिकाणी घरकुलं नाही आहेत. आम्ही प्रत्येक गावात जातो तेव्हा मोठा प्रश्न येतो घरकुलाचा. घरकुलं आले पाहिजेत आणि सगळं करायचं असेल तुम्ही मला साथ द्या सगळे. <laughs> जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती देतो. पैसा महत्त्वाचा नाही आहे. आता आमचं कादरीनगरमध्ये भाषण झालं, मी जरा सविस्तर बोललो की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोठी देणगी दिलेली आहे एक मत देण्याची. लक्षात घ्या, एका मताची किंमत लाखात होऊ शकत नाही, कोट्यावधीमध्ये होऊ शकत नाही. तुम्ही जर एक मत देण्यासाठी 500 रुपये घेतले किंवा 1000 रुपये घेतले, याचा अर्थ तुम्ही 5 वर्षासाठी विकले गेलात. तुम्हाला 5 वर्षासाठी उमेदवाराने 1000 रुपये देऊन तुम्हाला विकत घेतलेलं आहे, तुम्हाला गुलाम केलेलं आहे. आणि तुम्ही गुलाम असल्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये ते सांगतील तसं तुम्हाला ऐकावं लागतं. तुमची बाजू कोणी ऐकत नाही. मी घराघरात जातो लोकांच्या, प्रत्येक गावात गेलो मी, घराघरात, चौका चौकात, गल्ली गल्लीत लोकांना भेटतो. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री कसे झाले? यांनी हवेत हेलिकॉप्टरमध्ये भाषण केलं नाही, हे येतात हेलिकॉप्टरने, हां, गाड्या मोठमोठ्या घेऊन येतात. हां, लोक विचारतात अरे कहाँ से गाडी आहे, अरे तुम्हारा पैसा है वो सब.
आपला पैसा आहे. मला लोक म्हणतात, दादा तुम्ही जरा मोठी गाडी घ्या भारी. अरे म्हटलं माझी गाडी छान आहे बाबा, गोरी पान, गोरी पान आहे, दिसते छान, <laughs> जोरात पळते. <laughs> हा, कशाला गाडी बदलायची, कशाला शो करायचे फालतू? अरे जी गाडी चांगली चालू शकते, जी गाडी 25 लाख रुपयाची आहे समजा, हे सांगता नाही नाही दादा तुम्ही 70 लाखाची घ्या. मला फुकटचा मोठेपणा आवडत नाही. मोठ्या गाडीत फिरण्यापेक्षा लोकांची मोठी कामं करा. लोक तडफडत आहेत. मला दररोज 4-5 तरी फोन येतात की माझा नातेवाईक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला आहे, त्याला औषधासाठी पैसे नाही, डॉक्टरला तुम्ही सांगा त्याचं ऑपरेशन करायचं आहे. मला फार वाईट वाटतं. हा आमचा बसला मुख्तार औरंगाबादचा, उसके कितने केसेस किए आम्ही. लहान बाळाला त्याला आम्ही मदत केली, त्याचा नातेवाईक परभणीला होता, मी नांदेडला फोन केला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. तात्पर्य असं आहे की लोक मरतात आणि राजेशाहीमध्ये जीवन जगतायत. एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की Rome is burning, Rome शहर जळत आहे आणि राजा बासरी वाजत बसला आहे. तर अशी ह्या लोकांची स्थिती आहे. या आपल्या गरीब लोकांना घरकुल नाही त्याची काळजी नाही. अनेक ठिकाणी रेशन कार्ड मिळत नाही, बोगस लोकांना वाटतात. रस्ते, मी तुम्हाला सांगितलं, रस्ते नाही आहेत, शाळा नाही आहे. अरे मी अनेक ठिकाणी विचारतो, पहिला प्रश्न माझा असतो त्या गावात गेल्यानंतर की ते शाळा कितीपर्यंत आहे. अल्बर्ट स्टाईन नावाचा एक मोठा शास्त्रज्ञ होऊन गेला.